भारतातील सर्वात प्रसिद्ध दहा नृत्य प्रकार. मित्रांनो, संपूर्ण जगभरात आपल्या भारत देशाकडे सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध आणि वैविध्यपूर्ण देश म्हणून पाहिले जाते. आपल्या देशात मोठ्या प्रमाणामध्ये पारंपरिक, शास्त्रीय आणि आदिवासी नृत्यशैली आढळून येते. शास्त्रीय नृत्य करत असताना त्यांच्या चेहऱ्यावरील विविध भाव, अनोखा पोशाख, सुंदर शृंगार आणि पारंपरिक संगीताच्या तालाचा परिणाम पाहून त्या नृत्याबद्दल खरोखरच आपल्याला अभिमान वाटेल. अशातच आज आपण भारतातील सर्वात प्रसिद्ध दहा नृत्य प्रकार कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर दहा, कथ्थक. मित्रांनो, कथ्थक हा नृत्य प्रकार उत्तर प्रदेश या राज्याची पारंपरिक नृत्यशैली आहे. हा नृत्य प्रकार भारतीय शास्त्रीय नृत्याच्या आठ प्रमुख प्रकारांपैकी एक आहे. महाभारत आणि रामायणातील महाकाव्य कथांच्या चित्रण करण्यासाठी एक कथाकथन साधन म्हणून या नृत्य प्रकाराची उत्पत्ती झाली आहे असे म्हटले जाते. कथ्थक या नृत्य प्रकारात तोडे, नायक नायिका भेद, तत्कार, घुंगरांचा आवाज आणि तालक वादकासह नर्तकाची जुगलबंदी आपल्याला पाहायला मिळते. नंबर नऊ, भरतनाट्यम. भारतातील सर्व शास्त्रीय नृत्यशैलींची जननी म्हणून भरतनाट्यम या नृत्य प्रकाराला ओळखले जाते, ज्याचा उगम तमिळनाडू या राज्यामध्ये झाला आहे. भरतनाट्यम हा नृत्य प्रकार दक्षिण भारतातील धार्मिक विषय आणि आध्यात्मिक कल्पना व्यक्त करतो. या नृत्य प्रकारात चेहऱ्याचे हावभाव, डोळ्यांच्या हालचाली, हातांचे जोशर आणि डान्स स्टेपमुळे या नृत्याचा एक अनोखा अनुभव आपल्याला येऊन जातो. नंबर आठ, कथकली. कथकली हा एक अभिजात भारतीय नृत्य प्रकार आहे, जो भारतीय नृत्यातील सर्वात आकर्षक आणि विस्तृत प्रकारांपैकी एक म्हणून ओळखला जातो. कथकली हा नृत्य प्रकार केरळ या राज्याची नृत्यशैली आहे, ज्याचा वापर कथा सांगण्यासाठी केला जातो. त्याचबरोबर या नृत्य प्रकारात नर्तक भव्य रंगीबेरंगी मेकअप, वेशभूषा आणि चेहऱ्यांचे मुखवटे घालतात, ज्यामुळे ही कला कथा नाटकांपेक्षा वेगळी वाटते. प्रामुख्याने रामायण, महाभारत आणि विविध पुराणातील कथा या नृत्याच्या माध्यमातून सादर करण्याची परंपरा आहे. नंबर सात, कुचीपुडी. कुचीपुडी हा नृत्य प्रकार आंध्र प्रदेश या राज्याची पारंपरिक नृत्यशैली आहे, ज्याला अट्ट भागवत असेही म्हटले जाते. कुचीपुडी हे नृत्य नाटक सादरीकरण आहे, ज्याचा मूळ नाट्यशास्त्राच्या प्राचीन हिंदू संस्कृत ग्रंथात उल्लेख केलेला आहे. आंध्र प्रदेश राज्यातून उद्भवलेल्या या नृत्य प्रकारात सहसा भगवान कृष्णाची कथा आणि वैष्णव धर्माची परंपरा दर्शवली जाते. नंबर सहा, मणिपुरी. मणिपुरी ही मणिपूर राज्यातील अभिजात भारतीय नृत्यशैली आहे. मणिपूर प्रदेशात प्रचलित असलेल्या अनेक स्थानिक लोकनृत्यांचा समावेश या प्रकारात होतो. मणिपुरी नृत्याचा उगम प्राचीन काळापासूनच शोधलेला आहे, जो इतिहासाच्या देखील पलीकडे आहे. मणिपूरमध्ये नृत्यांचा संबंध धार्मिक आणि पारंपरिक सणाशी आहे. शिव आणि पार्वतीच्या नृत्यांचे आणि विश्वाची निर्मिती करणाऱ्या इतर देवी देवतांचे दंतकाचे संदर्भ आहेत.
नंबर पाच, भांगडा. भांगडा हा नृत्य प्रकार भारतातील प्रसिद्ध नृत्य प्रकारांपैकी एक आहे, जो सांप्रदायिक अभिव्यक्तीचा एक प्रकार म्हणून उदयास आला आहे. हा नृत्य प्रकार शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतीची कामे करताना आणि चांगले पीक आल्याच्या आनंदात केला जातो. प्रामुख्याने शेतकरी हे नृत्य गव्हाच्या हंगामात पेरणी झाल्यानंतर कापणी व मळणी होईपर्यंत करत असतात. भांगडा हे पंजाबमधील सर्वात लोकप्रिय लोकनृत्य आहे, जो पंजाबी अस्मितेचे प्रतीक बनवण्यासाठी त्यांच्या कृषी मंडळाच्या पलीकडे गेला आहे, ज्याला संपूर्ण जगाने स्वीकारले आहे. नंबर चार, बिहू. बिहू हा नृत्य प्रकार आसाम राज्यातील एक देशी लोकनृत्य आहे, जे नवीन हंगामातील बदल आणि नवीन कापणीचे स्मरण करते. हे नृत्य सहसा तरुण पुरुष आणि स्त्रिया सादर करतात. जोमदार पारंपरिक पोशाखामध्ये मोकळ्या मैदानात फिरणे, संगीताने हळूहळू डोलणे आणि हळूहळू संगीताचा वेग वाढतो, ज्यामुळे ताल आणि सुंदर नृत्यांचा उत्साह आपल्याला पाहायला मिळतो. या लोकनृत्यामध्ये नर्तकाची पारंपरिक वेशभूषा रंगबिरंगी असून लाल रंगाच्या वस्त्राभोवती केंद्रित असते, जी खूप आकर्षक वाटते. नंबर तीन, ओडिसी. ओडिसी हा नृत्य प्रकार भारतातील प्रसिद्ध नृत्य प्रकारांपैकी एक आहे, जो ओरिसा प्रांतातील एक अभिजात नृत्य प्रकार म्हणून ओळखला जातो. हा एक शास्त्रीय भारतीय नृत्य प्रकार आहे आणि त्याचा उगम ओडिसातून झाला आहे. ओडिसी हा संपूर्ण नृत्य प्रकार हावभाव, हालचालीवर किंवा मुद्रांवर आधारित असतो, जो हिंदू देवतांच्या पौराणिक कथा व्यक्त करण्यासाठी केला जातो. भारतातील एक अत्यंत पुरातन नृत्य प्रकार म्हणून या नृत्याकडे पाहिले जाते. नंबर दोन, सत्तरीया. पंधराव्या शतकात आसामचे महान वैष्णव संत आणि सुधारक महापुरुष शंकरदेव यांनी वैष्णव धर्माच्या प्रसारासाठी एक शक्तिशाली माध्यम म्हणून सत्तरीया नृत्य प्रकार सादर केला. या नृत्याच्या सर्व शैली या तांडव आणि लास्य यावर आधारित असतात. सत्तरीया नृत्यामध्ये प्रामुख्याने अंकिया नटाचे चरित्र हे अत्यंत प्रभावशाली केले जाते. नंबर एक, लावणी. लावणी हा नृत्य प्रकार आपल्या महाराष्ट्राबरोबर भारतातील एक प्रसिद्ध नृत्य प्रकार म्हणून ओळखला जातो. पेशवेकालीन राजवटीत हा नृत्य प्रकार लोकप्रियतेच्या शिखरावर पोहोचला होता. लावणी ही मुख्यतः ढोलकी व तुणतुणे या वाद्यांच्या साथीने सादर केली जाते. लोकनाट्याच्या विकासासाठी लावणीचे खूप मोठे योगदान आहे. लावणी सादर करणाऱ्या स्त्रिया या नऊवारी साडी परिधान करून लावणी सादर करत असतात. हा नृत्य प्रकार प्रामुख्याने महाराष्ट्र आणि दक्षिण मध्य प्रदेशात पाहायला मिळतो. तर मित्रांनो, आज आपण भारतातील सर्वात प्रसिद्ध दहा नृत्य प्रकार कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. यापैकी तुम्ही कोणकोणते नृत्य प्रकार पाहिलेले आहेत ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.